ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण उपवासाचे खारीक खोबऱ्याचे लाडूची रेसिपी पाहणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे आपण बघूया. काजू 50 ग्राम, बदाम 50 ग्रॅम, पिस्ता 10 ग्राम, गूळ 2.5 ग्राम, तूप 50 ग्राम, खारीक खोबरं पावडर 300 ग्राम, वेलची. काजू आता आपण बारीक करून घेऊ. काजू आपले बारीक करून झाले आहे. बदाम बारीक करून घेऊ. बदाम आपले बारीक करून झाले आहे. पिस्ता बारीक करून घेऊ. पिस्ता बारीक करून घेतला आहे. वेलची बारीक करून झाली. गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवली. आपली कढई गरम झाली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप, त्यात काजू पावडर परतून घेऊ. 1 चमचा तूप, त्यामध्ये बदाम. आपली बदामाची पावडर भाजून झाली आहे. 1 चमचा तूप, त्यात पिस्ता पावडर, पिस्ता पावडर परतून घेऊ. 2 चमचे तूप. खारीक खोबरं पावडर परतून घेऊ. त्यात वरून 2 चमचे तूप. खारीक खोबऱ्याची पावडर आपली भाजून झाली आहे. गूळ आपण गरम करून घेऊ. त्यावर 1 चमचा पाणी. आता मिश्रणात गूळ टाकू. मिश्रण मिक्स करून घेऊ. मिश्रणावरती काजू पावडर टाकू, बदाम पावडर, पिस्ता पावडर आणि वेलची पावडर छान प्रकारे असं मिक्स करून घेऊ. मिश्रणामध्ये गरम तूप घालून मिक्स करून घेऊ. आता आपण लाडू वळून घेऊ. बघा आपला लाडू किती छान प्रकारे वळाला आहे. आता बाकीचे लाडू पण आपण असेच वळून घेऊ. अशा प्रकारे आपले उपवासाचे खारीक खोबऱ्याचे लाडू तयार झाले आहे.